गोष्ट, वर्तमानपत्र उघडलं आणि एक बातमी नजरेस पडली. शेती आणि जमिनीच्या वादातून सख्ख्या भावानेच आपल्या भावाच्या पोटात चाकू खुपसून त्याचा खून केला.
माझा मोबाईल कुठे पडवला?
तर दुसरीकडे ज्या आईने जन्म दिला, जिने जगवलं, शिकवलं, वाढवलं, त्याच आईचा आपल्याच मुलाने प्रॉपर्टीसाठी जीव घेतला. किरकोळ अशा वादातून होणारे घटस्फोट, माझा मुलगा अमेरिकेत शिकतो असं अभिमानाने सांगणाऱ्या मायबापाचा त्याच मुलाची वाट बघत वृद्धाश्रमात गेलेला जीव, या आणि अशा कित्येक घटना वरचेवर वाचनात येऊ लागल्या आणि मन पार सुन्न होऊन गेलं. कधी काळी भारतीय संस्कृतीचा आणि समाजाचा कणा असणारी माझी भारताची कुटुंब व्यवस्था जेव्हा अशी कोलमडून पडताना दिसू लागली, मग तेव्हा व्यासपीठाला विषय मिळाला, nati हरवत चाललेली कुटुंब व्यवस्था. नात्यास नाव आपुल्या देऊ नकोस काही, नात्यास नाव आपुल्या देऊ नकोस काही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही. एक सुंदर असं अनामिक नातं कुसुमाग्रजांनी या ओळींमध्ये गुंफलं. पण खरं पाहिलं तर सद्यस्थितीत नात्यांना काय स्थान आहे? प्राचीन संस्कृतीत डोकावून पाहिलं तर अगदी अश्मयुगात टोळी करून राहणारा आदिमानव असो किंवा मग आज शेकडो राण्या असणारे राजे असोत, अगदी आपल्या आजी आजोबांच्या पिढीपर्यंत आजी आजोबांच्या पिढीपर्यंत एकत्र कुटुंब पद्धती नांदत होती. सायंकाळी आपल्या अंगणात गप्पांची अशी काही मैफिल रंगायची, विचारांची संस्कारांची देवाणघेवाण व्हायची. आजी आजोबांकडून संस्कारांची शिदा शिदोरी घरातल्या चिमुकल्यांना मिळायची. सायंकाळी देवापुढे दिवा लावताना आई न चुकता शुभंकरोती म्हणून घ्यायची. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे असे म्हणल्याखेरीज कुणाच्याही मुखात जेवणाचा घास जात नसत. फावल्या वेळेत आजी आजोबांकडून इतिहासाची ओळख व्हायची. आजीनं सांगितलेलं रामायण जगायला शिकवायचं आणि महाभारत वागायला शिकवायचं. मामा, मामी, आत्या, काका, मावशी या सगळ्या नात्यांची ओळख करून द्यायची गरजच भासत नव्हती. माझ्या या कुटुंब व्यवस्थेत भावा भावंडांमध्ये प्रॉपर्टीसाठी भांडणं नव्हती आणि वृद्धाश्रमांना तर या व्यवस्थेत जागाच नव्हती. परंतु आता एकविसाव्या शतकात जेव्हा आपण डोकावून पाहतो तेव्हा हे सगळा चेहरा मोहराच बदलून गेलेला दिसतो. विभक्त कुटुंब, एकत्र कुटुंब, नंतर विभक्त कुटुंब आणि सध्या उदयास आलेली एका पालकाची संकल्पना. किती मोठे बदल झाले ते सगळे. औद्योगिकीकरण आणि शहरीकरणामुळे विभक्त कुटुंब पद्धती उदयाला आली. नवरा, बायको आणि मुले असं सुटसुटीत कुटुंब प्रत्येकाला आवडू लागलं. औद्योगिकीकरणामुळे पुरुष आणि स्त्रिया या दोघांच्याही कामाची क्षेत्रे विस्तारली आणि त्यांच्या कामाचे तास सुद्धा विस्तारले. मग वेळ मिळत नाही म्हणून घरातल्या वृद्धांना वृद्धाश्रमात रवानगी करण्याची वेळ या पालकांवर येऊ लागली.
मला इथे एक गोष्ट आठवते. दूर देशी गेला बाबा गेली कामावर आई, दूर देशी गेला बाबा गेली कामावर आई, नीज दाटली डोळ्यात तरी घरी कुणी नाही. एका विभक्त कुटुंबातल्या घरात चार भिंतींच्या आत घुसमटलेल्या एका चिमुकल्याचं मन संदीप खरेंनी या कवितेमध्ये मांडलं. जेव्हा एखाद्या बाळाला झोप येते, जेव्हा एखाद्या मुलाला झोप येते, तेव्हा त्याला झोप म्हणून सांगायला त्याचे आईबाप त्याच्या जवळ नसतील तर अशा नात्यांचा उपयोग काय? वडील आणि मुलगी यांचं एवढं वात्सल्याचं नातं, मग त्या मुलीला दमलेल्या बाबाची कहाणी सांगायची वेळ आपल्यावर का आली? भरत राजानं आपल्या भावाच्या प्रेमासाठी, आपल्या भावाप्रती असलेल्या आदर आणि वात्सल्यासाठी संपूर्ण राज्य नाकारलं आणि त्याच भावाच्या प्रेमासाठी, त्याच्या संरक्षणासाठी लक्ष्मणाने चौदा वर्षांचा वनवास देखील स्वीकारला. मग अशी बंधुप्रेमाची उदाहरण असणाऱ्या आपल्या भारत देशात भावा भावंडांमध्ये साध्या पैशांसाठी आणि जमीन जुमल्यासाठी भांडणं का व्हावीत? अरे ही कसली nati होती? कर लो दुनिया मुट्ठी में असं म्हणत आज प्रत्येक माणसानं internet, Facebook, WhatsApp, social media याच्या माध्यमातून संपूर्ण जगावर अधिराज्य गाजवलंय. मात्र या सगळ्या गोष्टींच्या नको तितकं आहारी जाऊन प्रेम, जिव्हाळा, आपुलकी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणसा माणसातला संवाद कधी तुटला याचं भानच त्याला उरलेलं नाही. या इंटरनेटच्या, या सोशल मीडियाच्या बळावर आपला भारत विकासाकडे नक्कीच वाटचाल करू लागला. मात्र या तंत्रज्ञानाने नात्यांची प्रेमाने विणलेली घट्ट गुंफण मात्र विस्कटली. घर असावे घरासारखे नकोत नुसत्या भिंती, घर असावे घरासारखे नकोत नुसत्या भिंती, त्यात असावा प्रेम जिव्हाळा नकोत नुसती nati. कवयित्री विमल लिमये यांच्या या ओळी मला इथे आठवल्या, कारण आज घराची परिभाषा ही फक्त आणि फक्त चार भिंतींपुरतीच मर्यादित राहिली. एकाच छताखाली राहणारी माणसं आज आपल्याच घरातल्या माणसांच्या सहवासाला पारखी झाली आहेत. nati ही फक्त आणि फक्त पैशांमध्ये मोजली जाऊ लागली आहेत. लहान मुलांना आई आजी आजोबांकडून संस्कारांची शिदोरी मिळणं आता थांबलंय आणि म्हणून ही एकलकोंडी, हट्टी आणि नात्यांची ऊब न मिळालेली एक नवीन पिढी निर्माण झाली आहे. आणि मग नात्यांमधली हीच घुसमट पाहून खरंच म्हणावं असं वाटतंय, जगण्याच्या वारीत मिळेना वाट, जगण्याच्या वारीत मिळेना वाट, दाटले मोहाचे धुके घन दाट, दाटले मोहाचे धुके घन दाट, आपली मानस आपलीच nati, तरीही मेंढराला कळपाची भीती, तरीही मेंढराला कळपाची भीती. सिंगल पॅरेंटिंगचं स्टेटस जपण्याच्या नादात आजची पिढी प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, nati गोती, संस्कार या सगळ्यांनाच पारखी होत चालली आहे, हे आपल्या लक्षात येत नाहीये का?
जेव्हा आपल्या भारत देशाकडे एक आदर्श कुटुंब व्यवस्था असलेला देश म्हणून पाहिलं जातं, तेव्हा आपल्या भारत देशाने कितपत सज्ज असणं गरजेचं आहे. जेव्हा बाहेरच्या देशांना ही विभक्त कुटुंब पद्धती, घटस्फोट, या सगळ्या सिंगल पॅरेंटिंगच्या गोष्टी, या सगळ्यांची झळ पोहोच-, पोहोचत असताना जेव्हा आपला भारत देश एक आदर्श म्हणून पाहिला जातो, तेव्हा आपण कितपत सज्ज असणं गरजेचं आहे. घरांमधला संवाद, या संवादाबरोबरच प्रत्येक माणसाच्या मनातलं घर सुद्धा मुकं होत चाललंय. मग हे सगळं कुठेतरी थांबणं गरजेचं नाहीये का? आपल्या भारत देशात वरचेवर वृद्धाश्रमांची संख्या वाढत चालली आहे आणि त्यात दाखल होणाऱ्या वृद्धांची संख्या सुद्धा वाढत चालली आहे. ज्यांनी आपल्याला जन्म दिला, जगवलं, मोठं केलं, त्यांनाच वृद्धाश्रमात दाखल करण्याची वेळ आपल्यावर येते, हे कितपत बरोबर आहे?
व्हिडिओ चालू आहे ना?
एक जागतिक संकटांना एकजुटीनं सामोरं जाण्यासाठी जी ट्वेंटी उभारण्यात आलं. या जी ट्वेंटीचं अध्यक्षपद यावर्षी आपल्या भारतानं स्वीकारलं. याचं ब्रीदवाक्य होतं वसुधैव कुटुंबकम. अरे हा आपल्या भारत देशाचा आदर्श आहे. संपूर्ण विश्वाला एक कुटुंब म्हणून स्वतः सामावून घेण्याचा हा आपल्या भारत देशाचा आदर्श आहे आणि तो आपल्याला जपायचा आहे. संत ज्ञानेश्वर म्हणतात, हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. ज्या दिवशी संत ज्ञानेश्वरांच्या या ओळी प्रत्येक व्यक्ती आत्मसात करेल ना, त्या दिवशी उभी राहील माझ्या भारताची बळकट कुटुंब व्यवस्था. ज्या दिवशी इथला प्रत्येक व्यक्ती माणसा माणसात देव पाहायला लागेल ना, त्या दिवशी उभी राहील एक सुदृढ अशी कुटुंब व्यवस्था. ज्या दिवशी प्रत्येक घरातल्या मुलाच्या मनात माणुसकीचं बीज पेरलं जाईल आणि ज्या दिवशी स्वार्थी हव्यासापायी, लोभापायी जी nati उभारली जातात त्यापेक्षाही या पलीकडे जाऊन नात्यांची शिकवण दिली जाईल, त्या दिवशी उभी राहील एक सुदृढ कुटुंब व्यवस्था. एक स्वार्थी माणसाच्या पलीकडे जाऊन जेव्हा एक परमार्थी माणूस या समाजात जन्म घेईल, तेव्हा खऱ्या अर्थाने माझा भारत देश एक सुदृढ अशी कुटुंब व्यवस्था घेऊन या जगात मिरवेल. आणि मग तेव्हा मग तेव्हा या व्यासपीठाला परत कधीच nati हरवत चाललेली कुटुंब व्यवस्था हा विषय मांडण्याची गरजच भासणार नाही. एवढे सांगून आपल्या सर्वांकडून मी एवढीच अपेक्षा करते की आपण सर्वजण आपले कुटुंब, आपले हे विश्व कुटुंब जपण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आठ.